News twenty nine Maharashtra, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. मुख्य संपादक महेश पेंदोर. पारवा येथे जयस्वाल पेट्रोल पंपाजवळ मृत्यूचा सापळा, प्रशासनाचे दुर्लक्ष, नागरिकांचा आक्रोश.
हो, ते पाहिजे पाहिजे.
पाय वरे ठेव, वरे ठेव. नाही, जसा होता तसाच ठेवून दे. अरे, उभा होता उभा राहू द्यायचा असताना ते.
कसे पडले बे?
सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारच्या सुमारास दोन दुचाकींच्या धडकेत तिघजण गंभीर जखमी झाले. जखमींना तातडीने प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करून पुढील उपचारासाठी यवतमाळ येथे हलविण्यात आले आहे. यापूर्वी झालेल्या अपघातांमध्ये दोघ गंभीर जखमी झाले आणि एक बळी गेला आहे. तरीही संबंधित विभागाने कोणतीही ठोस उपाययोजना न केल्याने नागरिकांमध्ये तीव्र असंतोष आहे. पारवा सर्कल येथील जयस्वाल पेट्रोल पंपाजवळ अपघातांची मालिका सुरूच आहे आणि प्रशासनाच्या घोर दुर्लक्षामुळे नागरिकांचा संयम आता तुटत चालला आहे. मंगळवारी झालेल्या भीषण अपघातात तीन जण गंभीर जखमी झाले असून एकाच ठिकाणी मागील एका महिन्यात तब्बल चार अपघात झाले आहेत. या जीवघेण्या वळणावर योग्य उपाययोजना न केल्याने तीन निष्पाप जीवांना आपले प्राण गमवावे लागले आहेत, असा संतापजनक आरोप नागरिक करत आहेत. हजारो वाहनांची वर्दळ असलेल्या या मार्गावर गतिरोधक किंवा दिशादर्शक फलक लावण्याची साधी गरजही संबंधित विभागाने पूर्ण केलेली नाही. त्यामुळे भरधाव वेगात येणाऱ्या वाहनचालकांना धोकादायक वळणाचा अंदाज येत नाही आणि ते अपघातांना बळी पडतात. आता आणखी किती बळी गेल्यावर प्रशासन जागे होणार, असा संतप्त सवाल नागरिक विचारत आहेत. परिसरातील नागरिकांनी तातडीने या धोकादायक जागेची पाहणी करून ठोस उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. केवळ दिखाऊ पाहणी न करता तातडीने गतिरोधक बसवणे, योग्य सूचना फलक लावणे आणि आवश्यक असल्यास वळणाच्या रचनेत बदल करण्याची मागणी जोर धरत आहे.
मी भोगत आहो.
निष्काळजीपणामुळे झालेल्या या दुर्दैवी घटनांसाठी जबाबदार कोण, असा आक्रोश आता पारवा सर्कलमध्ये घुमत आहे.
कुठला ना माणसाचा तरी जमून जात.
अपघातांची मालिका थांबणार कधी? आणखी किती निष्पाप जीवांचा बळी गेल्यावर या मृत्यूच्या सापळ्यावर उपाययोजना केली जाईल, याचे उत्तर आता संबंधित विभागाला द्यावेच लागेल. जर या गंभीर समस्येकडे दुर्लक्ष केले गेले तर पारवा सर्कलमधील जनता रस्त्यावर उतरून मोर्चा काढण्याच्या तयारीत आहे, असा इशारा देण्यात आला आहे.